नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हरित क्रांतीचे जनक तथा माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या नावानं दिमाखात परभणीत उभ्या असलेल्या मराठवाड्यातील कृषी विद्यापीठानं शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कृषी संशोधनावर भर द्यावा, असं प्रतिपादन राज्यपाल तथा वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishnan यांनी केले आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या 26व्या दीक्षांत समारंभात आयोजित मुख्य कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून राज्यपाल CP Radhakrishnan बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कृषी मंत्री तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिक कोकाटे, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, कृषी विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर इंद्रमणी, आमदार आणि कार्यकारी सदस्य डॉक्टर राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, कृषी अभियंता तथा भारतीय तंत्रज्ञान संस्था खडगपूरचे माजी संचालक वीरेंद्रकुमार तिवारी प्रमुख अतिथी यांच्यासह जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आदींची उपस्थिती होती. प्रारंभी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना राज्यपालांनी डॉक्टर ऑफ सायन्स ही मानद पदवी प्रदान करण्याबाबत विनंती करण्यात आली. दरम्यान कार्यक्रमास उपस्थित श्री विखे पाटील यांनी राज्यपाल यांच्या हस्ते डॉक्टरेट ऑफ सायन्स ही पदवी देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. पुढे बोलताना राज्यपाल म्हणाले, जागतिक तापमान वाढीमुळे निसर्गाच्या लहरीपणानं शेतीचं नुकसान होत आहे. त्यामुळे वातावरणाशी जुळवून घेत येथील शेतकऱ्यांच्या उत्पन्नात शाश्वत वाढ होईल अशा प्रकारच्या बी बियाण्यांवर संशोधन करून शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या मोहिमेवर विद्यापीठानं भाग बनावं. कृषी संशोधन आणि त्यातून साधल्या जाणाऱ्या विकासाला विद्यापीठातील विद्यार्थी आणि प्राध्यापकांनी प्राधान्य द्यावं. भारतीय कृषी व्यवस्था हळूहळू उच्च दर्जाच्या कृषी उत्पादनातून जागतिकीकरणाकडे जात आहे. स्वातंत्र्यानंतर अन्नधान्य आयात करणाऱ्या देशाची भूक भागवून सद्यस्थितीत देश कृषी उत्पादन निर्यातीमध्ये जगात अग्रेसर ठरत आहे. महाराष्ट्र हा कृषी क्षेत्रात नेहमीच देशामध्ये अग्रस्थानी राहिलेला आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीनं पर्जन्यमानावर आधारित विविध पिकांमध्ये नवनवे संशोधन केले आहेत. येथे ऊस, कापूस, सोयाबीन संकरित आणि संशोधित वाण आहे.
लहरी निसर्ग, पाण्याची चणचण असतानाही डाळी, तेलबिया, कापूस यातून ग्रामीण अर्थकारणाला मिळत असलेली चालना आणि त्यातून होत असलेली प्रगती आदींचा उल्लेख करून कृषी क्षेत्रातील मूल्यसाखळी मजबूत करण्यात येथील शेतकऱ्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. राज्यानं नुकतेच दिल्ली कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल 2024चा ॲग्रिकल्चर टुडे ग्रुप दिल्लीचा पुरस्कार पटकावला असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ हे पदवी, पदव्युत्तर पदवी, डॉक्टरेट अशा पदवी देणारं 16 कॉलेज आणि 43 अफिलिएट कॉलेज 7 शाखांच्या माध्यमातून शिक्षण देत आहे. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan यांनी 2020च्या नव्या शिक्षण धोरणानुसार शिक्षण आणि त्याची योग्य अंमलबजावणी, संशोधन आणि विकासातील सहभाग, विस्तारित शिक्षणातील शेतकरी देवोभव, कृषी क्षेत्रातील कौशल्य विकासात विद्यापीठाचा पुढाकार, कृषी जमीन विकास आणि संशोधित बीज उत्पादन या विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल विद्यापीठानं आंतरराष्ट्रीय हरित विद्यापीठ हे पारितोषिक मिळवले असल्याचा आनंद होत असल्याचं राज्यपालांनी स्पष्ट केलं. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर आयोजित विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यापीठानं नवी ओळख निर्माण केली असल्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आपल्या संबोधनात सांगितलं. दीक्षांत समारंभात सर्व पदवीधारकांचे अभिनंदन करून त्यांना भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.